सभापती महोदय, गोंधळलेल्या मंत्र्यांना प्रवीण दरेकर यांनी एक दिशा दिली की कुठल्या बाजूने तो प्रश्न नेला पाहिजे, उत्तर नेलं पाहिजे, हे त्यांनी त्याला तुम्हाला दिशेवरती आणून ठेवलं. खूप मदत करतात सरकार वाचवण्यासाठी. पण माझा साधा प्रश्न असा आहे की माझ्या हातात हे सगळे बोगस सातबारे आहेत. आपण म्हणताय चौकशी करू, बघू, त्याची एस आय टी नेमू, परंतु हा संघटित गुन्हा आहे, हा एका माणसाने केलेला गुन्हा नाही आहे, हा संघटित गुन्हा आहे. आणि ज्या वेळेला संघटित गुन्हा होतो त्यावेळेला एम सी ओ सी लागतं, संघटित गुन्हेगारांना एम सी ओ सी लागतं. मोकाचा कायदा आपण का बनवला की संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी. आणि हे एका माणसाने केलेलं काम नाही आहे, ही गुन्हेगारांची टोळी आहे. आणि ही टोळी फक्त त्या एकाच M P A P M C मार्केटमध्ये नाही आहे, ही संघट ही स- अशा प्रकारच्या संघटित टोळ्या सगळ्या ए पी एम सी मार्केटमध्ये आहेत. आणि हे अशा प्रकारे हे जे खोटे कागद बनवणं, त्याच्यावरती खोट्या योजनांचा लाभ घेणं, हे सर्रास प्रकार चालत आहेत आणि सरकारला फसवलं जात आहे. आणि म्हणून माझा साधा साधा अगदी स्पेसिफिक प्रश्न आहे की याची चौकशी करताना याच्या जे आपल्याला आढळतील खोटे आपले ज्यांनी दाखले दिलेले आहेत त्यांच्यावरती संघटित गुन्हे म्हणजे एम सी ओ सी कायद्याअंतर्गत आपण कारवाई करणार का?